तर बघा, सकाळ सकाळचं वातावरण मस्त. आम्ही निघालेलो होतो 8:30 वाजता, तर खूप आभाळ आलेलं होतं. व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. हाय, हॅलो, नमस्कार. मी जया तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका मराठी ब्लॉग चॅनलवरती आणि नवीन व्हिडिओसह. तर बघा, आम्ही आज आलेलो आहे माझ्या बहिणीच्या गावाला परभणीला. तर तिच्या मुलाचे डाका आणि जावळ होते आणि नाव पण ठेवायचं होतं. तर बघा, आम्ही चाललेलो आहेत आता त्यांच्या इकडच्या गावाला आणि आसरा माता असतात ना, तिथं नैवेद्य घेऊन त्यांच्यासमोर तिथं जावळ काढतात. तर व्हिडिओ असाच कनेक्ट करा. तर कालच त्यांच्या इकडं पाऊस पडून गेलेला होता. इतका जोरदार पाऊस झाला की शेतातली जी माती सगळी उन्हाळ्यात जेवढी कोरडी पडली होती, तर एवढा पाऊस पडून पण म्हणजे पूर्ण पाणी त्या जमिनीने असं शोषून घेतलेलं होतं. तर बघा, असे पायाला नरम नरम माती लागत होती मस्त. आणि
टाकू पहिलीला नको म्हणलं.
तसं नाही करायचं ग. आता ही दुसरीला जाते.
तिसरीला.
मग नाही, आता नाही तर पहिली जिथं CBSE शाळा आहे का ती RTE नुसार.
अहो, 3 वर्ष फॉर्म भरले.
तू जाऊ नको कुठं लावून.
नाही, बाईक लावती सटवायला.
जर हे तांब्या कुठे? देवा तांब्या.
तुम्ही दोघी.
मी काढून वरच्या ह्याच्यात ठेवला होता ते. देवाला.
ए, काटे आहेत खाली.
हो, फ्रीजमधलंच उचलून आणलं मला. लोक तांब्यात आणते.
तर बघा, मस्त किती छान शेतातलं असं वातावरण झालेलं आहे. जास्त ऊन पण नाही आणि जास्त थंडी पण नाही आणि गरमी पण नाही. तर मस्तपैकी आसराची पूजा केली आणि आता निघालेलो आहे दुसरीकडे जावळं काढण्यासाठी त्याचे. बघितलंच असेल तुम्ही आत्ता माझ्याकडेवरती त्याला किती छान असे मस्त मुलायम आणि खूप छान त्याला जावळं आलेले होते. पण गरमीमुळं खूप त्याला असे गरमी होत होती केसामुळं, त्याच्यामुळं त्याच्या आज काढून टाकलेले होते जावळं. तर बघा, आम्ही चाललेलो आहे तिकडं. तिथं पण आसराच आहे, तर त्या आसराखाली त्यांचे जावळं काढायचे. तर 2 दिवस त्यांच्या घरी कार्यक्रम होता, तर त्याच्यामुळं आम्ही सगळेच जण गेलेलो होतो. आदल्या दिवशी डाका वाजवल्यात. मराठवाड्यामध्ये असतात ना, डाका वाजवतात मुलगा झाल्याच्या नंतर, तर त्याच्याशिवाय ते मुलांना घुंगराच्या चैनसुद्धा घालत नाहीत. तर बघा, शेतामध्ये किती मस्त असं हिरवंगार वातावरण, ऊस लावलेला आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे तिकडं. आणि हे बघा, बाहेर वस्तीवरती असे मस्त गाई म्हशी असे बांधलेले आहेत सोबत आणि मुलं पण धिंगाणा करत चाललेले होते. तर इथं पूजा वगैरे आता करून घेतो. आणि बघा शेतात त्या माणसांचे कामंसुद्धा झाले होते. तर आलो आता आम्ही या आसराजवळ.
भरल्यासारखी तांदूळ ठेवा अगोदर. एक एक फळं सगळ्या ह्याच्यात पाच जागेवर ठेवायचं असं करायचं. हा, तसं करायचं. सगळ्या पाच दावटी भरायची.
थोडं थोडं पाच वेळेस टाकतो.
हा, सगळ्या ह्याच्यात पाच पाच फळं घे, खडी साखर घे.
तुला पाच दिले.
ठेवा आता खडी साखर ठेव.
सुपाऱ्याच द्या मला अजून.
आता वाटून दे खडी साखर पुन्हा.
पाहू द्या आणि इकडे मी देते.
काय राहिलंय बघा ना अजून.
पाच पाच लिंब ठेव.
झालं का?
पाच ह्याच्यावर पाच ठेव लिंब.
नाडापुडी हे
नाडापुडी सोड.
त्याच्यावर टाक मग.
हे काय आहे गं?
हळदी कुंकू पंचपाळा टाक.
हो, ठेव तिथे एका ह्याच्यात. आता पाच दिवे मांड त्याच्यावर हे कर. तिथे ठेव ना पलीकडे एक. हा, हो ठेव एकावर एक. आपल्याकडे तोंड कर. हा. त्याच्यात तांदूळ ठेव ना थोडेसे.
सुपारी द्या.
आहे ना इथं बी असेल ना मग ते काय तिकडे दिसायला आता ती पलीकडे त्याच्यावर.
तर पहा मस्त अशी भरगच्च पूजा आणि नैवेद्य मांडून झालेले होते देवासमोर. घरीच त्यांनी पुरणाचा नैवेद्य करून आणले होते. सकाळी 4 वाजता उठून सर्व काही केलेलं होतं.
हो ना, मग मामाच्या हातात देऊ लागली.
नाही, इकडून दिसतं बरोबर. का बाकी
आम्हाला एक घेऊ द्या ना ह्याच्यात.
झालं काम तुमचं.
घ्यावं लागते ना.
तुमचं काम झालं, जा आता.
तर बघा इकडं त्याचे जावळं काढून झाले आणि इकडं मस्त असा चुलीवरती भाकरी करणं चालू होता नैवेद्यापुरत्या. तर त्यालाच तिथं आंघोळ घातली, छोटीशी चूल पेटवलेली होती. तर त्या चुलीवर पाणी पण सुद्धा ठेवलं आणि इथंच भाकरी पण करणं चालू होत्या. आणि तिथं खालीच एक अशी गंगा आहे त्यांच्या गावची, गंगा पिंपरी म्हणून. तर तिथं बघा इतकी बारीक अशी छान रेती, आपण जी वाळू असतं ना घर बांधकामासाठी, एवढी छान होती ना. तर तुम्ही बघा समोर किती मस्त पाणी ते खूप छान, खूप मुलं खेळलेसुद्धा.
अगं चलू दे ना, सोड तिचा हात, पडत नाही काय.
तर खाली उतरायचा रस्ता पण खूप अवघड होता तिथं त्या गंगेत आपल्याला बघायसाठी जायचं असलं तर. आणि हे बघा मस्त शेळ्या चाललेल्या आहेत आपलं चारा पाणी खाण्यासाठी. तर समोर बघा तुम्हाला अशी पांढरी शिपत अशी वाळू दिसतीये आणि त्याच्यासमोर मस्त असं थंडगार पाणी. तर इथं आल्याच्या नंतर खूप छान वाटलं आम्हाला, कारण आधी यायच्या अगोदर आम्हाला कंटाळा येत होता, कारण की इतक्या खाली कसं उतरायचं असं वाटत होतं. पण आम्ही गेलो हळूहळू चालत, तर त्याच्यामुळं एका निमित्ताने बघायला पण भेटलेले.
ती काय करत ए हळू ये.
मुलांनी पण तिथं खूप शिंपले, ते असे शंकू उचललेले. तर आर्यनने तर तेच जमा केले आमच्या.
काय ते 5 रुपये.
2005ला पाणी आलं होतं.
ते 5-6 माणसं नव्हती का आणली परभणीलाच आणली होती ना ती माणसं.
आणि त्याच्यामध्ये
पैकी आम्ही याची पूजा पण करून घेतलेली आहे.
आरू जाय, आरू इथं इथं.
हे
जास्त पुढे नको जाऊ. बस बस बस. ते नाही, त्याच्यात नसत धुवायचे. आर्यन ए ते तिथं.
ए आण का हळदी कुंकाची. हा पिल्लू एकच काय धर म्हणे.
माझ्या वेद्याला किती मज्जा वाटते. इकडे इकडे माझ्याकडे इकडे ये ना, माझ्याकडे इकडे.
काढायला वाटतं फोटो.
तसं असते का, भीतात का?
फोटो का फोटो याच्यात नाहीत निघत.
आठवण म्हणून आम्ही इकडे आलतो गंगाच्या गावाला.
बघ इतक्या पाण्यात मी येते बघ.
ती ब्लॉगर आहे.
तर 2 दिवसाचा कार्यक्रम असा मस्त छान पार पडलेला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे आमच्या घरी. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय बाय. भेटू अशा पुन्हा एका नवीन व्हिडिओसह.